मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे दिवस तिसरा. मी आलो आहे मामाकडे. काल रात्री मामाकडे आलो होतो. तर आता मामाकडेच इकडे चाललो घरी. आज जाणार होतो माचाळला, पण तो प्लॅन कॅन्सल झाला कारण मी आलो मामाकडे म्हणून. आता जातो घरी. आज पण नमन आहे वाटतं, नमन बघायला जाणार आहे सगळी पोरं. तर मामाचा गणपती दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ काढतो थोडा. तर मित्रांनो, आता चाललो परत मी माझ्या घरी बोरुळ्यात. आता मामाच्या घरातून निघालो. मामानी मम्मी आणि 2 नंबर बहिणीला सोडला. आता मी आणि वैष्णवी चाललो आहे. मामा येतोय खाली. तर तुला दाखवतो तुम्हाला थोडा प्रवास. मग भेटू रात्री. रात्री होते आज नाच बघायला जायचं आहे. पोरांचा मन झालं तर लगेच निघतील, पण नाच आहे तर. तर दाखवतो तुम्हाला. आई गेली आहे पर्यावरती कपडे धुवायला. तर घराला थोडी कडी लावून निघालो आता. तर आजचं बघा, आजचा ब्लॉग पण चांगलाच आहे. इकडे आलो वगैरे त्याचं दाखवतो त्याच्यामध्ये, प्लस प्रवास दाखवतो आणि रात्री आरती वगैरे. चला मग भेटू पुढं. म्हणा बुरुळ्यावरती खाऊया. आणि ही बघा हिरोईन चालली आहे, तू चल रे तू चल रे करते. तर आता जातोय आम्ही घरी. हा रस्त्याला आलो परत आम्ही. चला चला आता घरी जातो. चला मग आता भेटू डायरेक्ट संध्याकाळी आरतीला. आरती वगैरे दाखवतो. जर आम्ही नाचायला नाही गेलो तर भजनाचं दाखवतो तुम्हाला, नाही तर नाचचा व्हिडिओ दाखवतो. हे बघा हिरोईन बघा कशी चालली, झाडू मारायचं उचलून घेऊन चालले. कसे सोड ना खाली झाडू मारायचं. आय काय राजू, कधी पण हिला व्हिडिओ घेते ना नुसतं भडकलेलीच असते. काय असतं काय माहिती तिच्या डोक्यात, I I I करत असते फक्त. चला मग भेटू आता रात्री. त्यांना येऊन घरी झोपलो होतं, त्यांचा फोन आला मित्रांचा, भावांचा. तर लगेच आलो बघा कुठे, देशी दारू नाही <laughs> किरव्या पकडायला आलो. हे बघा, ये बघा, ये
मला माहिती.
दादा ठेव ना खाली, ठेव, अरे खाली ठेव, ठेव ठेव ठेव, अरे ठेव.
पकड तिला.
पकड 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 पकड. साईड साईड. ये बघा, काला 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 काला. आता असा एक पकडलाय, सुरुवात केली आहे. अजून चालू आहे, चालू आहे. खाली गळ टाकलेत खाली. दाखवतो तुम्हाला किती पकडतो ते.
ए ठेवू कशात?
मस्त भाव, किती मस्त आहे बघा. वातावरण पण मस्त आहे. ये येल्लो आर्मी इधर खडी है. तो दाखवतो पकडलं की अजून.
मध्ये नाही, मध्ये नाही, रस्त्याच्या मध्ये टाक.
अरे किती खाताय?
जाऊ दे गाडीवाल्याशी रांडची.
ही बघा, ही बघा. एक एक पकडतात आहे. रात्रीच्या स्वतःच्या जेवणाची सुविधा करतात आहे. ए ए, एखाद्या तरी पोट भरेल का तिथे? बघा, चाललो आम्ही आता पुढं. चलो.
फोटो नाही आले.
फोटे विसर आता.
अजून काढूया, थांब सावंत.
तर हाय मित्रांनो, आता झालं आहे संध्याकाळ, आता आरतीचा टाईम झाला आहे. तर आमची तयारी ऑलमोस्ट झाली आहे. आपला बाबा पूजा करतात. आता पहिली आरती राजच्या घरातून आहे. दाखवतो तुम्हाला राजच्या घरातली आरती. चला मग जातो आता आरतीला, दाखवतो आरतीचा. मोरया. दुःखहर्ता वाटा विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उद शेंदुराची, जती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. ती होशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा चंदनाची युक्ती, कुंकुम केशरा, हिरे जनित मुख शोभतो बरा, रुंजुंती मुकुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव परिवर वंदना सोह सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाही सदना संकट. मोरया मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशु गुणवंतानंता रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोदी कलिंद्र माता मुक्ती जळानी तारण्य सिंधू दुःखहारी तुझवीन शंभो मजकोरकारी. ज्या ज्या ठिकाणी मत्साय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोर्या मोर्या निभाळताने तुझीच सेवा करपाय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू बालकोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चिरी मिरी उंदीर मामा की खाण्या पिण्याची हा बोला बोला.
जय. सोय. गाती तुझला देवा,
ज्ञान तू आशीर्वाद देवा.
छान तू आशीर्वाद देवा.
निंदा माझ्या मुखी नसावी.
निंदा माझ्या मुखी नसावी.
निंदा माझ्या मुखी नसावी.
निंदा माझ्या मुखी नसावी.
ज्ञान तू आशीर्वाद देशी.
तू आशीर्वाद देशी. मोरया. अरे आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा.
सर्व समर्पण केले म्हणून प्रसन्न त्या होसी.
हरुणी.
मूर्ती.
मोरया मोरया. सदा सर्वदा योग तुझा गळावा, तुझे कारणी माझा पळावा. उपेशू नको गुणवंतानंदा रघुनायका मा गणेश. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोदी वलिंद्र माता मुक्ती जळानी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीर शंभो मजकोरकारी. ज्या ज्या ठिकाणी मजदाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोर्या मोर्या निभाळताने तुझीच सेवा करपाय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बालकोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चिरी मिरी उंदीर मामा की खाण्या पिण्याची.
मंगल मूर्ती. सुख करता
वार्ता वेगळाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठे सुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाचित माळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा बरा, झुंझुनचे नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नवलौती विक्राळा ब्रह्मांडी माळा, पिसे कंठ काळा त्रिलक्ष्मी ज्वाला, लावण्य सुंदर मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
वीर समर्थ कैलास राणा शिवचंद्र मोरी फणींद्र माता मुकुटी धारी कारुण्य सिंधू बहुदुःखारी तुझवीन शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालतानी तुझीच सेवा करू काय जाणी. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा भरत भुगाल पोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चिरीमिरी उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मित्रांनो, फायनली तीन घरांचा अर्थ झाला. एक, दोन, तीन. हे टाकलो लाडू चोर. आता चाललो खाली, दोन घर बाकी आहेत. ती करतो, त्यानंतर गरबा वगैरे खेळायचा आहे. चला मग जातो पुढे. तर आत्ता आलो या घरी खाली, बाबांच्या घरी. गणपती बाप्पा मोरया.
तुझं टाकणार कधी नाही, आम्हाला दाखवणार कधी ते माहिती.
मुंबईला गेल्याशिवाय नाही. मोरया मोरया. सुख करता दुःख हरता वाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उत सिंदुराची, कटी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय कामनापूर्ती. जय देव जय देव. तरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उकटी कुंकुम केशरा, हिरे चरणी मुकुट शोभा तो बरा, झुंझुनते मुक्तुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सहसुंड वक्रतुंड त्रिनेना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटीचा मय निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. काळा ब्रह्मांडी बाळा, विषय कंठ पाळा, त्रिदंडी ज्वाळा, लावण्या सुंदर मस्त त्रिवाळा, हेतुनी आदर निर्बळ भावे सुजुळा. जय देव जय देव. स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ मोरया. सदा सर्वदा योग तुझा गळावा, तुझे का देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंतानंदा, रघुनायका मा गणेशी आता. जय जय रघुवीर समर्थ. विलास राणा शिवचंद्र मोदी, करींद्र माता मुक्ती जळा, अरण्य सिंधू बहुदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोरकारी. ज्या ज्या ठिकाणी मनसाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी देवी दो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय तुझे. मोर्या निभाळताने तुझीच सेवा करुपाय जाणे, अन्याय माझे कोटी मोरेश्वरावा तू बालकोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती चिरीमिरी उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया. मोरया. जय. सोय. चला मित्रांनो, आता या घरातली आरती संपली, आता चाललो लास्ट अँड फायनल घरामध्ये. चला चला. ये बाई, लवकर ये.
आपण कर्पूर गौरा म्हणूया. ते आहे म्हणजे याच्यात पुस्तकात आहे, कर्पूर गौरा आहे पुस्तकात.
मोरया मोरया. वाता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उजळे तुराची, गळती जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. देव जय देव. चंदनाची युक्ती कुंकुम केशरा, सहसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना.
गणेशाला आरती धरूया, ओवाळू आरती गणेशाला. लाडू मोदकाचा नैवेद्य तुझला, लाडू मोदकाचा नैवेद्य तुझला. नैवेद्य तुझला मोदकाचा. सदा सर्वदा योग तुझा कळावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका गणेशी आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोदी, नरेंद्र माता मुक्ती जळानी. अरण्य सिंधू बहुदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोरकार. ज्या ज्या ठिकाणी मनसाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरुपाय दोन्ही. मोर्या मोर्या निभायदाने, तुझी सेवा करू जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुगान कोटी.
गणपती बाप्पा मूर्ती चिरीमिरी उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया,
तिकडे खाल्ली आहे.
कट करू ना रे.
कट करू बाई. उधर आते हैं.